नमस्कार. सर्व शेतकरी बांधवांना व नागरिकांना राजेंद्र कृषी सेवा केंद्र मुरुम यांच्याकडून दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अश्विनची नवी सोनेरी पहाट, नव्या स्वप्नाची लाट, नवा आरंभ, नवा विश्वास. दीपावलीची हीच तर खरी सुरुवात. शुभेच्छुक राजेंद्र कृषी सेवा केंद्र, अक्कलकोट रोड, मुरुम. प्रोप्रायटर अप्पासाहेब बाबुराव पाटील. संपर्क 9923114451, 8329740789. 50 वर्षापासून शेतकरी बांधवासोबतचं विश्वासाचं नातं जोपासणारे, शेती उपयोगी वस्तूची योग्य दरात विश्वासाच्या हमीत सेवा देणारे दालन म्हणजेच राजेंद्र कृषी सेवा केंद्र. आमच्याकडे सर्व नामांकित कंपनीचे रासायनिक खते, कीटकनाशके, बी बियाणे, स्प्रे पंप यासह नामांकित कंपनी RCF, Mahadhan, IFFCO, Mahabeej, Nirmal, Janaki यासह ब्रँडेड कंपनीचे खत व बी बियाणे मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच राजेंद्र कृषी सेवा केंद्र. एक वेळ अवश्य भेट द्या.